राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या sharad pawar गटाचे आमदार rohit pawar यांच्या baramati ॲग्रो कारखान्यावर काही दिवसांपूर्वी ईडीने धाड टाकून चौकशी केली होती. याबद्दल rohit pawar यांना ईडीच्या कार्यालयात चौकशीसाठी पाचारणही करण्यात आले होते. त्यानंतर आज ईडीने मोठी कारवाई केली आहे. baramati ॲग्रो लिमिटेड कंपनीची मालकी असलेल्या कन्नड सहकारी कारखाना लिमिटेड या कारखान्याची 161.30 एकर जमीन, प्लांट, यंत्र आणि इमारत इत्यादींवर जप्तीची कारवाई केली आहे. या संपत्तीची एकूण रक्कम 50.20 कोटी असल्याचे ईडीने सांगितले आहे. या कारवाईनंतर rohit pawar यांनीही एक्स अकाउंटवर पोस्ट टाकत याबाबत भूमिका व्यक्त केली आहे. तसेच भाजपामध्ये जायला हवं का, असा प्रश्नही उपस्थित केला आहे. माझ्या कंपनीवर ईडीने केलेल्या कारवाईचं ट्विट वाचलं आणि विचार आला, आता भाजपामध्ये जायला पाहिजे का, अशी प्रतिक्रिया देऊन rohit pawar यांनी स्माइलीची इमेज टाकली आहे. पण भाजपाने लक्षात ठेवावं, चुकणारे आणि रडणारे गेले, आता फक्त लढणारे शिल्लक आहेत आणि आम्ही अखेरपर्यंत लढू आणि जिंकू. माझ्यासारख्या स्वाभिमानी मराठी माणसाला गुडघ्यावर आणण्याची स्वप्न बघणाऱ्यांनी केवळ स्वप्नच बघावीत. या कारवाईवरून आचारसंहिता येत्या 2-3 दिवसांतच लागेल, हेही दिसतंय, असेही rohit pawar म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.